पाठ एक उठ मुला उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला किलबिल बागडती झाडावरती पक्षी किती फुलांवरी फळांवरी पतंग गोदे मजा करे झटकन बसे झट झटकन उठे उंच भराऱ्या घेत सुटे शीतल हा वात पहा आळस हरण्या येत आहा पूर्वेला रवी आला मुला उठा कधी तुला पाठदोन सश्याचे कान झालेत लांब पांढरा पांढरा ससा देवाजवळ राहायचा हरणाच्या राधातून फिरायचा इवल्या इवल्या कानांना आणि गुंजासारख्या डोळ्यांचा एकदा देवाने सश्याला बोलावले आणि त्याला काम सांगितले नारद बसले आहेत बागेत त्यांना घेऊन इकडे ये पळत सश्याने ऐकले नारळ पडले आहेत बागेत त्यांना घेऊन इकडे ये पळत ससा धांद फार ससा खूप जोरात पळाला आणि एकदाचा बागेत आला नारळ तर झाडाला ते लागायचे कसे हाताला नारळ काही पडे ना झाडावर चढता येईना ससा बसला रडत देवाला बागेत देवाने विचारले ससेराव ससेराव का रडता नारळाच्या झाडावर का दडता ससा म्हणाला नारळ काही पडे ना झाडावर चढता येईना नारळ अनुकसा देव म्हणाला मी बोलावले नारदाला आणि तू ऐकले नारळाला ऐकत नाहीस नीट थांब कान तुझे करतो लांब देवाने उडले सत्याचे कान तेव्हापासून ते झालेत लांब पाठ तीन वाऱ्याच्या पाठीवर सुटली खाज एकदा वाऱ्याच्या पाठीवर सुटली खाज अशी खास सुटली अशी खास सुटली की तो सैरा वैरा पळून सुटला वाटेत भेटेल त्याला एक पिंपळाचे झाड जार, पिंपळाच्या झाडाने विचारले असा पळत काय सुटला आहे सैरा वैरा वारा म्हणाला अरे माझ्या पाठीवर सुटली आहे खाज काय करू नये काय नको असे झाले आहे म्हणून पळतोय जीव घेऊ झाड म्हणाली अरे इकडी ये माझ्या खर खरीत अंगाला तुझी पाठ घास मग तुला बरे वाटेल वाऱ्याने पिंपळाच्या अंगाला आपली पाठ घातली खसखस पण त्याला आराम वाटणार ना तरी कसा पिंपळाचे अंग काही इतके खरखरीत नव्हते तेव्हा तसाच तो पुढे सुटला पुढे भेटला त्याला एक वेळूचे वन वाऱ्याच्या वाऱ्याला पळताना पाहून त्याने विचारले मान वेळावून वेळावून माझ्या टोकदार बोठाने मी देऊ का तुझी पाठ खाजवून वाऱ्या अगदी खुश झाला मनात आणि घुसला सरळ वेळूच्या वनात पण वेळूच्या वनाने त्याची पाठ काही खाजवली नाही गुजगुल्या मात्र केल्या त्याला भरपूर वारा खो खो हसत बाहेर पडला आणि तसा पुढे पळत सुटला पुढे भेटले त्याला एक फणसाचे झाड त्याच्या अंगाला लटकत होते फणस जाड जाड वाऱ्याला पळताना पाहून फणसाच्या झाडाने म्हटले माझ्या अंगावर मोठे खरखरीत ब्रश आहे चांगले तुझी पाठ त्यांच्यावर घास आणि मग बग कसे वाटते झकास वाऱ्याने पाहिले खरेच चांगले मोठमोठे खरखरीत ब्रश त्याने त्या ब्रशाने पाठ आपली खराखर खाजून घेतली आणि मग वाऱ्याने भरारी आमराईत जाऊन स्वस्त निजली मित्रांनो असेच लहानपणीच्या आठवणी साज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद